नमस्कार मित्रांनो, VEERA CAREER ACADEMY मी विकास ओवळे तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर रेल्वे सुरक्षा भरती म्हणजेच रेल्वे पोलीसच्या अनाउन्समेंट झालेली आहे आणि अशी तशी नाही मित्रांनो, तर 4660 जागांची भरती इथे होणार आहे. त्याआधी आपल्याला माहिती पाहिजे की भरती प्रक्रिया कशी होणार आहे, त्याचा अभ्यासक्रम काय असणार आहे, आधी ग्राउंड होणार आहे की नंतर पेपर, या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी लेक्चर शेवटपर्यंत तुम्हाला बघणं आवश्यक आहे. हीच भरती सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबल या दोन पदासाठी होणार आहे आणि सोबतच सध्या चालू असलेल्या महाराष्ट्र पोलीस भरतीचा कसा आपण सिलेबस इथे कव्हर होईल का, या दोन्हीमध्ये काय संभ्रम आहे हे इथे आपण बघणार आहोत. आणि रेल्वे पोलीस भरतीसोबत आपण महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी सुद्धा करू शकतो का हे सुद्धा माहिती पण असणे आवश्यक आहे. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता घेऊया रेल्वे सुरक्षा दल 2024 ची पूर्ण माहिती. बघा मित्रांनो, यावर्षी सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबलची रेल्वे सुरक्षा दलाची भरती होणार आहे. तर त्यामध्ये सब इन्स्पेक्टरच्या 452 जागा असणार आहे आणि कॉन्स्टेबलच्या 4208 जागा आहे. अशा दोन्ही मिळून 4660 जागांची भरती इथे घेतली जाणार आहे. पण आता अजून तरी क्लिअर नोटिफिकेशन आलेलं नाही आहे. पण मित्रांनो, अनाउन्समेंट ही झालेली आहे, पेपरला सुद्धा ॲड पडलेली आहे. 15/4/2024 पासून याचे फॉर्म भरणे चालू होणार आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याकडे ही सुवर्ण संधी आहे, कारण की यासोबतच आपल्याला महाराष्ट्र पोलीस भरतीसुद्धा सिलेबस इथे आपल्याला मॅच होतो आणि त्यानुसार आपण रेल्वे सुरक्षा दलासुद्धा फॉर्म भरावा असं मला वाटतं. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना हे शक्य आहे तर ते आपण नक्कीच त्यासाठी ही माहिती घेऊन आलेलो आहे. त्याच्यामध्ये आपण पूर्ण सिलेबस बघणार आहोत, ग्राउंड कसं असतं हे बघणार आहोत, किती एज लागतं, हाईट किती लागते, हे सगळं एकूण माहिती आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, लेक्चर शेवटपर्यंत बघा आणि VEERA CAREER ACADEMY subscribe करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, बघा मित्रांनो, भरती प्रक्रिया रेल्वे पोलीस भरतीची कशी होणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये आधी ग्राउंड आहे आपल्याला, बरोबर आहे. ठीक आहे, जे आपण महाराष्ट्र पोलीस भरती जे होणार आहे त्याच्यामध्ये आधी काय आपल्याला ग्राउंड आहे, नंतर पेपर आहे, बरोबर. ठीक आहे, पण इथे काय रेल्वे पोलीस भरतीमध्ये ऑनलाईन तुमचा इथे पेपर होणार आहे. तर आधी पेपर होतो, नंतर ग्राउंड होतं आणि नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला आधी पेपर आहे. तर लक्षात घ्या, जर 15/4 पासून जर फॉर्म सुरू झाले तर लास्ट डेट काय दिलेली आहे यांनी, ती दिलेली आहे 14/5 पर्यंत फॉर्म होणार आहे. ठीक आहे, म्हणजे एक महिना पुरेपूर फॉर्म चालू असणार आहे. आणि आपले पोलीस भरतीचे फॉर्म 15/4 संपवतो. ठीक आहे, शेवटची तारीख आहे महाराष्ट्र पोलीस भरतीच्या फॉर्मची. तर लक्षात घ्या मित्रांनो, जर तुम्ही हे दोन्ही फॉर्म भरत असाल तर याचा फायदा कसा होणार आहे, कारण की इथे तुम्हाला सिलेबस बघावं लागेल. तर सिलेबस तुम्हाला समोर माहिती पडेल की कसा आहे सिलेबस आणि तुम्ही ही तयारी सोबत करू शकता. लक्षात घ्या, जर तुम्ही आता या एप्रिल ते मे मध्ये जे फॉर्म भरणं झाल्यानंतर याचे पेपर कधी होतील, तर हा पेपर होईल तुमचा जून महिन्याच्या शेवट शेवट. ठीक आहे, जून महिन्याच्या शेवट शेवट पेपर होतील. लक्षात घ्या मित्रांनो, तोपर्यंत आपले पोलीस भरतीचे ग्राउंडसुद्धा सुरू झालेले असतील. म्हणजे लक्षात घ्या, जर तुमचा हा पेपर जर या टायमात जर झाला, समजा जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जर पेपर आला तुमचा रेल्वे पोलीस भरतीचा, तर मग इकडे तोपर्यंत तुमचा जून महिन्यामध्ये पोलीस भरतीचा ग्राउंड झालेला असेल आणि तुम्ही तशी तयारी करणार आहात. आणि आपली ही तयारी आतापासून आपण सुरू केलेली आहे आपल्या VEERA CAREER ACADEMY. आतापर्यंत 20पेक्षा जास्त आपण लेक्चर घेतले आहेत बुद्धिमत्ता आणि गणिताचे. जर तुम्हाला माहिती नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट दिलेली आहे महाराष्ट्र पोलीस भरतीची, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. आणि रेल्वे पोलीस भरतीला सुद्धा बुद्धिमत्ता आणि गणिताचे जवळपास 70 प्रश्न पडतात, म्हणजे 70 मार्काचा तिथे सुद्धा वेटेज आहे. तर किती मार्काचा पेपर आहे ते सुद्धा बघणार आहे आपण, राऊंड कसं होणार आहे, कशी हाईट लागणार आहे आणि नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ठीक आहे, तर बघा कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट जी असणार आहे ती किती प्रश्नांची असते ते मित्रांनो, एकूण प्रश्न असतात 120, 120 प्रश्न आणि 1 मार्क. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक क्वेश्चनला इथे 1 मार्क आहे. तर मित्रांनो इथे निगेटिव्ह मार्किंग सुद्धा एवढं तुम्हाला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर मित्रांनो लक्षात घ्या, इथे सब्जेक्ट कोणते, तर इथे तीनच विषयाचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्याच्यामध्ये सामान्य ज्ञान आहे, अंकगणित आहे आणि बुद्धिमत्ता आहे. ठीक आहे, या तीनच विषयाचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. सब इन्स्पेक्टरसाठी सुद्धा आणि कॉन्स्टेबलसाठी सुद्धा तुम्हाला सेम हाच पॅटर्न बघायला मिळणार आहे. 120 प्रश्न, 120 मार्क, 50 35 35चा पॅटर्न तुम्हाला बघायला बघणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो. तर म्हणजे जर आता तुम्हाला सब्जेक्ट माहिती पडले, आता या प्रत्येकाचा सिलेबस काय आहे, तर तुम्ही याआधी महाराष्ट्र पोलीस भरतीचा सिलेबसचं लेक्चर तुम्ही जर बघितलं नसेल तर ते बघून घ्या आणि नंतर हे लेक्चर बघा, तुम्हाला समजेल की किती साम्य आहे या दोन्हीही भरतीमध्ये. म्हणजे तुम्हाला तयारी फक्त काय नॅशनल लेवलसाठी जी करायची तीच बघणार आहे आपण सिलेबसनुसार. बघा, या CBT साठी जो सिलेबस दिलेला आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञानामध्ये भारताचा इतिहास करायचा आहे, भारतीय कला आणि संस्कृतीचा अभ्यास करायचा आहे, भारताचा भूगोल करायचा आहे, अर्थशास्त्राचा आणि अर्थसंकल्प. संकल्प तुम्ही कोणता घेणार आहे ते 2024 ते 25 चालेल आहे. ठीक आहे, हे तुम्हाला अर्थसंकल्प उचलायचा आहे. त्याच्यानंतर भारतीय राज्यशास्त्र, सामान्य विज्ञान व तंत्रज्ञान आणि चालू घडामोडी, राजकीय प्रशासकीय योजना, क्रीडा पुरस्कार आणि पुस्तके. बस एवढं सामान्य ज्ञानचे तुम्हाला हे 50 प्रश्न तयारी बस एवढ्या टॉपिकवर करायची आहे. आपल्याला इकडे महाराष्ट्र पोलीससाठी सगळ्यात मस्ट काय आहे? महाराष्ट्राचा इतिहास आणि भूगोल हे इकडे आपल्याला जास्त महत्त्व आहे. बाकीचे सब्जेक्ट तुम्हाला सारखेच दिलेले आहेत, तर तुम्हाला ते करणंच आहे. म्हणजे बघा इथे सामान्यांचा प्रश्न सुटला. आता अंकगणित, तर अंकगणितचा जेवढा सिलेबस तुम्हाला महाराष्ट्र पोलीसला आहे तेवढा सिलेबस तुम्हाला RPFला सुद्धा आहे. जरी बघायला गेलं तर संख्या व संख्येचे प्रकार, विभाजितच्या कसोट्या, लसावी मसावी, शेकडेवारी, प्रमाण गुणोत्तरे, सरासरी, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, नफा तोटा, कमिशन, सारणी आलेख, महत्त्वमापन, वेळ आणि अंतर, काम आणि काळ आणि काम, वयवारी, भूमिती, हे सगळे चॅप्टर तुम्हाला पोलीस भरतीला सुद्धा बघायचे आहेत. म्हणजे बघा मित्रांनो, सिलेबस तोच आहे, तर मग तुम्ही ही संधी तुम्हाला चालून आलेली का सोडायची? तर तुम्ही असा विचार करसाल की सर एक्झाम तर नॅशनल लेवलला होते, मग तिथं आपण कसं कॉम्पीट करणार? मित्रांनो विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. तुमची तयारी जर 100% आहे तर तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. दोन्ही भरती तुम्ही सोबत देऊ शकता. पेपर द्या, ग्राउंड दोघांना आहेच आहे, पेपरसुद्धा आहे. तयारी जर तुम्ही आजपासून जरी ठेवली तर तुमचा पेपरपर्यंतची तुमची तयारी पूर्ण होणारच आहे. आणि ती तर दोन सब्जेक्ट तर आपण आपल्या चॅनलवरच कंप्लीट करतोय, अंकगणित आणि बुद्धिमत्ता आपल्या VEERA CAREER ACADEMYवर होत आहे. राहिलंच काय हो, जीकेच राहिलं ना. चला ठीक आहे, त्याचीसुद्धा आपण टेस्ट सिरीजची व्यवस्था करणार आहोत, ते सुद्धा तुम्हाला फायदा होईल. म्हणजे बघा, फुल नाही तर फुलाची पाकळी तर मी तुम्हाला इथे देणारच आहोत, त्याबाबत तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही आहे. तर फॉर्म चालू होतील, फॉर्म भरा, तयारीसोबत आतापासून चालू करा. फक्त ग्राउंडच्याच मागे नका लागू, कारण की सिलेबस मोठा आहे. तुम्हाला तयारी आजपासून जर केली तेव्हा तुम्हाला पेपरची तयारीपर्यंत टेन्शन नाही राहणार. पेपरची तयारी ग्राउंड झाल्यानंतर तुम्हाला फक्त रिव्हिजनच करावं लागेल, बस एवढी तयारी तुम्ही आतापासून जर केली तर या 2 महिन्यामध्ये पूर्ण सिलेबस तुम्ही कव्हर करू शकता, रेल्वे पोलीस भरतीचा सुद्धा आणि महाराष्ट्र पोलीस भरतीचा सुद्धा. ठीक आहे, त्यासाठी फक्त आपल्या चॅनलवर व्हिजिट करा, झालेले लेक्चर तुम्ही एकदा बघून घ्या, नक्कीच तुम्हाला आवडतील. आपण बेसिकपासून अंकगणित आणि बुद्धिमत्ता घेतोय. बघा रिझनिंगचा काय आहे, बुद्धिमत्तेचा काय सिलेबस आहे, तर बघा इथं अक्षरमालिका, अंकमालिका आहे, विसंगत पदे आहेत, समान संबंध, परस्पर संबंध, सांकेतिक लिपी आणि भाषा, संख्या संचातील अंक शोधणे, आकृत्यामधील अंक शोधणे, विधाने अनुमाने, वेन आकृती, संख्येवर प्रश्न, कूट प्रश्न, कालमापन घड्याळ, क्रम व स्थान, दिशा व अंतर ओळखणे, आकृतीची आरशातील प्रतिमा ओळखणे, आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब ओळखणे, आकृत्यांच्या संख्या मोजणे, नातेसंबंधाची ओळखणे, तुलनात्मक प्रश्न आणि निरीक्षण आकलन. हा आहे आपला बुद्धिमत्तेचा सिलेबस. मित्रांनो, काहीच फरक नाही आहे तुम्हाला महाराष्ट्र पोलीसमध्ये आणि रेल्वे पोलीसच्या सिलेबसमध्ये आणि पेपरमध्ये सुद्धा तुम्हाला काहीच जास्त डिफरन्स बघायला मिळणार नाही मित्रांनो. तर ही संधी सोडू नका. इथे तुम्हाला फक्त काय करायचं आहे, आपल्या चॅनलला काय करायचं आहे, फक्त सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्ही इथे तुमची तयारी आतापासून सुरू करू शकता. 20+ लेक्चर आतापर्यंत आपल्या यूट्यूबला आपण घेतलेले आहेत बेसिक पोलीस महाराष्ट्र पोलीस भरतीचे, आणि तेच लेक्चर तुम्ही रेल्वे पोलीस भरतीसाठी सुद्धा लागू होतात, कारण ते आपण बेसिकपासून घेतोय, तो सिलेबस आपण बेसिकपासून घेतोय. तुम्ही तयारी इथून सुरू करू शकता. फक्त आत्ता लगेच चॅनलला जा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, प्लेलिस्टला जॉईन करा. त्यानंतर चालू होणार आहे मित्रांनो. आता आधी काय पेपर आहे, त्याच्यानंतर काय आहे आपल्याला, त्याच्यानंतर यायचं ग्राउंड. आता ग्राउंडसाठी काय, ठीक आहे, ग्राउंडसाठी बघा आपल्याला हाईट किती आहे, चेस्ट किती लागते. तर बघा हाईट दिलेली आहे आपल्याला. आता इथे हाईट मी तुम्हाला दोन्हीची सांगतोय, सब इन्स्पेक्टरची सुद्धा आणि कॉन्स्टेबलची सेम आहे, काहीच फरक नाही आहे. तर बघा पुरुषांसाठी जी हाईट दिलेली आहे ती 165 दिलेली आहे मित्रांनो, ओपन आणि OBC साठी, आणि SC ST साठी 160 दिलेली आहे. ठीक आहे मित्रांनो. आणि महिलांसाठी किती दिलेली आहे, 157 दिलेली आहे ओपन आणि OBC साठी, आणि SC STच्या मुलींसाठी 152 सेंटीमीटर. बघा इथे हाईट कमी दिलेली आहे, पोलीस भरतीपेक्षा कमी दिलेली आहे, कॅटेगरीवाल्यांना याचा बेनिफिट जास्त आहे. तर चेस्ट ही फक्त पुरुषांसाठी असते. तिथे बघा चेस्टमध्ये आपल्याला द्यायला छाती न फुगवता 80 सेंटीमीटर असायला हवी ओपन आणि OBCची, आणि SC STची 76.2 असली पाहिजे, आणि कमीत कमी 5 सेंटीमीटर ती फुगवता आलीच पाहिजे. ठीक आहे, हे झालं फिजिकल मेजरमेंट. त्याच्यानंतर येतं आपल्याला फिजिकल एफिशियन्सी टेस्ट जी PET म्हणून घेतली जाते. आता इथे कॉन्स्टेबलसाठी आणि सब इन्स्पेक्टरसाठीचा क्रायटेरिया थोडासा वेगळा आहे, फक्त टायमिंगचा फरक आहे, बाकी सगळं सेम आहे. तर बघा कॉन्स्टेबलसाठी इथे विचारलेलं आहे 1600 मीटर, त्याचा टायमिंग 5 मिनिटे 45 सेकंद दिलेला आहे, 5 मिनिटे 45 सेकंद. म्हणजे बघा इथे महाराष्ट्र पोलीस भरतीच्या ग्राउंडपेक्षा इथे टायमिंग जास्त आहे दिलेल्या पुरुषांना. आपल्याला किती आहे तिकडे किती काढायचं आहे, 5.10 ते 5.30 मध्ये तुम्हाला काढायचं आहे, तेव्हा तुम्हाला ते आउट ऑफ मार्क्स मिळणार आहे. इथे किती आहे, 5.45 आहे मित्रांनो. बघा किती 15 सेकंदचा फरक आहे, आहे ना, 15 सेकंद शिल्लक भेटत आहे. फक्त काय इकडे मार्क्स कमी कमी होत जातात आणि इथे तुम्हाला या टायमाच्या आतच यावं लागतं, या टायमापेक्षा जास्त चालत नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर काय, लांब उडी असते इथे 14 फूट, इथं उंच उडी असते 4 फूट. ही झाली पुरुषांसाठी. महिलांसाठी काय 800 मीटर 3 मिनिट 40 सेकंद. म्हणजे बघा महिलांना सुद्धा चांगला चान्स आहे ह्या रेल्वे पोलीस भरतीमध्ये जायचा. खूप चांगली सर्व्हिस आहे मित्रांनो, नॅशनल लेवल सर्व्हिस आहे. खूप चांगल्या आपल्याला इथे काय म्हणतात त्याला पॉलिसीज मिळतात, फायदा होतो खूप जास्त, पेमेंटसुद्धा चांगली असते, सर्व्हिस खूप चांगली मिळते तुम्हाला इकडे. 9 फूट इकडे लांब उडी आहे मुलींसाठी आणि 3 फूट उंच उडी आहे. बघा मित्रांनो, खूप चांगली संधी तुम्हाला इथे आहे. रेल्वे पोलीसपेक्षा टायमिंग सगळ्यांना कमी आहे. आता सब इन्स्पेक्टरसाठी बघा 1600साठी काय करायचं आहे, 6.5 मिनिटाचा तुम्हाला इकडे टाइम दिलेला आहे. बघा आता इथं आहे का 6.5 मिनिटं सब इन्स्पेक्टरसाठी आणि महिलांना 4 मिनिटं 800 मीटरचं आहे. लांब उडी तेवढीच आहे 12 फूट, महिलांना 9 फूट आहे आणि पुरुषांना उंच उडी 3 फूट 9 इंच आहे आणि इकडे मुलींना 3 फूट आहे. फक्त इथं हा दोन क्रायटेरिया फिजिकलमध्ये चेंज होतो, बाकी पेपर तुम्हाला लेवल थोडीशी अप होऊन जाईल, कारण की कॉन्स्टेबल भरती ही 10वी बेस आहे आणि सब इन्स्पेक्टर भरती ही ग्रॅज्युएशन बेस आहे. ठीक आहे, बघा इथून शैक्षणिक पात्रता सुद्धा मी दाखवली आणि वय सुद्धा इथे सांगायचा प्रयत्न केला आहे. तर बघा आधीची जर तुम्ही नोटिफिकेशन बघितले असतील तर कॉन्स्टेबलसाठीची आधीचा क्रायटेरिया ते 25 होता मित्रांनो रेल्वे पोलीसचा, आणि सब इन्स्पेक्टरचा 20 ते 25 होता. पण मधल्या काळाचे 3 वर्ष कोरोना काळ होऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे इथे तुम्हाला 3 वर्षाचं कन्सेशन मिळालं. ठीक आहे, 3 वर्ष वाढून मिळाले, म्हणजे त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच आहे. आणि रिझर्वेशनचं तर तुम्हाला माहीतच आहे, SC ST 5 वर्ष, OBC वगैरे जर असेल तुम्ही खाली, त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन असेल तर त्यांनासुद्धा एज रिलॅक्सेशन मिळतं, तर तो फायदासुद्धा इथं रेल्वे पोलीस भरतीमध्ये असतो. तर आता ज्या विद्यार्थ्याचं वय निघून गेलं होतं त्यांना हा खूप चांगला चान्स आलेला आहे, तर नक्कीच त्यांनी हा प्रयत्न करावा असं मला वाटतं. कॉन्स्टेबलसाठी फक्त इकडे 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि सब इन्स्पेक्टरसाठी पदवी उत्तीर्ण पाहिजे. वय तर तुमच्यासमोर दिसतच आहे तुम्हाला. तर अर्ज कधी सुरू होणार मित्रांनो, तर बघा अर्ज चालू होणार आहे 15/4/2024. आजच रिमाइंडर लावून ठेवा, फॉर्म भरा. इकडे पोलीस भरतीपेक्षा कमी फीस तुम्हाला SC ST साठी बघायला मिळते. बघा इथं काय 500 रुपये फीज आहे आणि SC ST 250 रुपये आहे. तर चान्स सोडू नका मित्रांनो. त्या ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरले जातील 15/4 ते 14/4 मध्ये. नोटिफिकेशन याच्या म्हणजे जवळपास 12 तारखेपर्यंत तुम्हाला पूर्ण नोटिफिकेशन मिळून जाईल, त्यासाठी तुम्ही रेडी राहा, कारण की ही भरती परत तुम्हाला 3-4 वर्ष बघायला मिळणार नाही. त्याच्यामुळे चान्स सोडू नका, फायदा घ्या. तो फायदा तुम्ही महाराष्ट्र पोलीस तयारी करून घेऊ शकता. तो इकडे सुद्धा जर तुम्ही फॉर्म भरला तर तोच फायदा तुम्हाला, ती तयारी इकडे सुद्धा तुम्हाला फायदेशीर ठरेल. आणि हा चान्स नॅशनल लेवलचा आहे, तुम्हाला इकडे खूप चांगल्या फॅसिलिटीज मिळतात, चान्स सोडू नका मित्रांनो. असेल नक्कीच मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे.
तुमच्यासाठी सगळ्या काही या गोष्टी आपण घेऊन येतो. नवीन नवीन माहितीसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, जेणेकरून तिकडे तुम्हाला याची पूर्ण PDF मिळेल. आणि मित्रांमध्ये लेक्चरला शेअर करायला विसरू नका. Thank you for watching मित्रांनो. जय हिंद.